युरोपियन युनियनने रशियाच्या ऊर्जा क्षेत्राला लक्ष्य करत नवीन प्रतिबंध जाहीर केले आहेत. यात गुजरातमधील नायरा एनर्जी लिमिटेडच्या वाडीनार रिफायनरीवरही बंदी घालण्यात आली आहे. ही रिफायनरी भारतातील दुसरी सर्वात मोठी रिफायनरी आहे, जी दरवर्षी 2 कोटी टन इंधन प्रक्रिया करते आणि देशभरात 6750हून अधिक पेट्रोल पंपांना इंधन पुरवते. पण युरोपियन युनियनला का वाटलं की या रिफायनरीवर बंदी घालावी? याचं उत्तर आहे रशियन तेल. रशियाकडून स्वस्तात मिळणारं कच्चं तेल भारतात शुद्ध करून युरोपात निर्यात केलं जात होतं आणि आता ईयूला हे खटकतंय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. ईयू म्हणजेच युरोपियन युनियनने 16 जुलै रोजी आपला 18वा प्रतिबंध पॅकेज जाहीर केला, ज्याचा उद्देश रशियाच्या तेल आणि ऊर्जा क्षेत्राला कमजोर करणं आहे. युक्रेन युद्धामुळे रशियावर आधीच अनेक निर्बंध लादले गेले आहेत. युरोपियन युनियनने रशियन कच्च्या तेलाची किंमत $60 प्रति बॅरलवर मर्यादित केली आहे, ज्यामुळे रशियाची कमाई कमी व्हावी. याशिवाय नायरा एनर्जीवर बंदी घालण्यात आली, कारण यात रशियन कंपनी रोजनेफ्टची 49.13% हिस्सेदारी आहे. ईयूचा आरोप आहे की नायरा रशियन कच्चं तेल शुद्ध करून डिझेल आणि जेट इंधनासारखी उत्पादनं युरोपात पाठवते, ज्यामुळे रशियाला अप्रत्यक्षपणे नफा मिळतो. हा निर्णय भारतासाठी का महत्वाचा आहे? कारण भारत रशियाकडून आपल्या एकूण तेल आयातीच्या जवळपास 40% तेल खरेदी करतो. यातील मोठा हिस्सा रिफायनरींमध्ये शुद्ध होऊन युरोपात निर्यात होतो. 2023 मध्ये भारताची युरोपियन युनियनला होणारी रिफाईन पेट्रोलियम उत्पादनांची निर्यात दुप्पट झाली होती आणि दरमहा सरासरी 2 लाख बॅरलपेक्षा जास्त इंधन युरोपात पाठवलं जात होतं. आता ईयूच्या बंदींमुळे हे निर्यातीचं दार बंद होत आहे. नायरा एनर्जी आणि रिलायन्स इंडस्ट्रीज या भारतातील दोन प्रमुख इंधन निर्यातदार कंपन्या आहेत. रिलायन्सने रोजनेफ्ट सोबत कच्चं तेल खरेदीचा करार केला होता आणि आता त्यांच्या समोर एक कठीण पर्याय आहे. एकतर स्वस्त रशियन तेल खरेदी बंद करावी लागेल, नाहीतर युरोपचा आकर्षक डिझेल मार्केट सोडावं लागेल. दोन्ही पर्यायांचा रिफायनिंग नफ्यावर परिणाम होऊ शकतो. ग्लोबल ट्रेंड रिसर्च इनिशिएटिव्हचे संस्थापक अजय श्रीवास्तव यांनी एका मुलाखतीत सांगितलं, सध्या फक्त नायरा एनर्जीचं नाव चर्चेत आहे, कारण त्यांच्यात रोजनेफ्टची मोठी हिस्सेदारी आहे. पण इतर कंपन्याही रशियन तेल आयात करतात. कोणत्या कंपनीने किती तेल आयात केलं आणि ते कुठे निर्यात केलं याची ठोस माहिती सार्वजनिक नाही. त्यामुळे या बंदीचा इतर कंपन्यांवरही परिणाम होईल की नाही हे सांगणं कठीण आहे. केपलरच्या आकडेवारीनुसार यावर्षी जून पर्यंत भारताने 23.1 कोटी बॅरल रशियन तेल आयात केलं. यात नायरा आणि रिलायन्सचा हिस्सा 45% होता. यावरून हे स्पष्ट आहे की ही बंदी मोठ्या प्रमाणावर भारताच्या तेल निर्यातीला प्रभावित करेल. भारताने ईयूच्या या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ता रणधीर जायस्वाल म्हणाले, भारत कोणत्याही एकतर्फी प्रतिबंधांना मान्यता देत नाही. आमच्यासाठी ऊर्जा सुरक्षा ही प्राथमिकता आहे आणि ऊर्जा व्यापारात दुहेरी मापदंड स्वीकारले जाऊ नयेत. भारताने यापूर्वीही असं स्पष्ट केलं आहे की तो फक्त संयुक्त राष्ट्रांच्या निर्बंधांना मान्यता देतो आणि ईयूचे हे प्रतिबंध एकतर्फी आहेत. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार रोजनेफ्ट नायरा एनर्जी मधील आपला हिस्सा विकण्याच्या तयारीत होती आणि त्यासाठी रिलायन्स इंडस्ट्रीजसह चर्चा सुरू होती. पण ईयूच्या बंदीमुळे हा करार आता गुंतागुंतीचा बनला आहे. रिलायन्ससाठी युरोपचं मार्केट सोडणं सोपं नाही, कारण तिथे डिझेलची मोठी मागणी आहे. जर रिलायन्सने नायरा विकत घेतलं तर त्यांना ईयूच्या निर्बंधांचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही विचार करत असाल याचा माझ्याशी काय संबंध, तर थांबा. ही बंदी भारताच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम करेल आणि याचा परिणाम अप्रत्यक्षपणे तुमच्या खिशावरही होऊ शकतो. जर भारताची तेल निर्यात कमी झाली तर रिफायनरी कंपन्यांचा नफा कमी होईल. यामुळे कंपन्यांना स्वस्त रशियन तेलाचा फायदा घेता येणार नाही आणि याचा परिणाम इंधनाच्या किमतींवर होऊ शकतो. याशिवाय भारताला आता पर्यायी बाजारपेठा शोधाव्या लागतील, जे सोपं नाही. ईयूच्या या निर्णयाने भारत आणि रशियामधील ऊर्जा व्यापारावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. भारताला आता एक तर रशियन तेल आयात कमी करावी लागेल किंवा नवीन बाजारपेठा शोधाव्या लागतील. याशिवाय अमेरिकेतील काही सिनेटर्स भारतावर 500% टॅरिफ लावण्याची तयारी करत आहेत आणि नाटोचे प्रमुख मार्क रुटे यांनीही भारताला रशियावर दबाव टाकण्यास सांगितलं आहे. हा सगळा प्रकार म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारण आणि व्यापार यांचा एक गुंतागुंतीचा खेळ आहे. भारतासाठी ऊर्जा सुरक्षा आणि आर्थिक हित हे दोन्ही महत्वाचे आहेत. ईयूच्या या बंदीमुळे भारताच्या तेल निर्यातीवर परिणाम होणार आहे आणि याचा फटका नायरा एनर्जीसह इतर कंपन्यांना बसू शकतो. पण भारताने आपली स्वतंत्र विदेश नीती कायम ठेवली आहे आणि यापुढेही ती कायम ठेवावी असं अनेकांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताने यावर कशी प्रतिक्रिया द्यावी? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.